मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग 13. विराजचा दृष्टिकोन. कणत मी शेवटी या नरकातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. लोक सोफा म्हणतात. रात्रभर या छोट्याशा गोष्टीवर हालचाल न करण्याच्या यातनेमुळे मला उत्सुकता निर्माण झाली आहे की या जगात काजल यावर कशी झोपली आहे. उशी घट्ट धरून शांतपणे झोपलेल्या तिच्याकडे माझी नजर जाते तेव्हा मी उशीतील वेदना कमी करण्यासाठी उभा राहून माझी पाठ ताणतो. काल रात्री मी तिला बेडवर घेऊन जाताना माझ्या मनात काय आलं हे मला माहीत नाही, पण मला नक्कीच तिला ते आठवायचं नाही, कारण ते आमच्या दोघांसाठीही लाजिरवाणं असेल. माझा फोन वाजतो आणि मला माझ्या सेक्रेटरीने फोन केल्याची आठवण करून देतो की मला एका तासात एक महत्त्वाची मीटिंग आहे. मी आंघोळीसाठी बाथरूममध्ये जातो. मी बाथरूममधून बाहेर पडताच नकळत माझे ओठ हास्याने कुरळे होतात तेव्हा काजल अचानक मला येताना पाहून उभी राहते. तिच्या केसांचे सैल पट्टे आता तिच्या पोनीटेलमधून बाहेर पडले आहेत आणि तिच्या चेहऱ्यावर पसरले आहेत. मी आरशाकडे जाताना हास्य दाबण्यासाठी माझे ओठ एका पातळ रेषेत घट्ट पकडतो. जेव्हा मला एक जोरदार आवाज येतो तेव्हा माझे कान टवकारतात. मी मागे वळून पाहतो की ती जमिनीवर गुडघे टेकून जमिनीवर तुटलेले काचेचे तुकडे घाईघाईने गोळा करत आहे. जेव्हा ती काचेच्या तुकड्याने तिचे बोट दुखावते तेव्हा मी माझे डोके हलवतो. ही मुलगी खूप मूर्ख आहे. मी तिच्याकडे जातो तेव्हा ती बेपर्वापणे तिच्या बोटांवर फुंकर मारत असल्याचे पाहतो. तू इतकी अनाडी का आहेस? मी छातीवर हात ठेवून तिला तपासत उत्तर दिले. रक्त पाहून घाबरून मी अचानक तिचा खांदा धरला आणि तिला बेडवर बसवलं. ती माझ्या कृतीने स्तब्ध होऊन माझ्याकडे पाहते. इथे बस. मी लगेच बेडच्या बाजूला टेबलावर प्रथमोपचार किट शोधायला सुरुवात करतो. मी बॉक्समधून अँटीसेप्टिक ट्यूब काढतो आणि तिच्या बोटावर लावतो. मी मागे वळून तिच्याकडे पाहतो तेव्हा ती माझ्याकडे खोलवर पाहत असते. जेव्हा ती घाईघाईने दूर पाहते तेव्हा माझ्या ओठांवर एक गमतीशीर हास्य येतं आणि तिला वाटतं की मी तिला पाहिले नाही. तिला खरोखर वाटले होते की हे माझ्यावरून निसटून जाईल. मी तिच्या बोटाभोवती पट्टी बांधतो आणि उभा राहतो. आता मला आठवतं. तिच्यामुळे मला विसरतो की माझी एका तासात मीटिंग आहे. मला फक्त घाई करायला हवी. मी तुमच्या बेडवर कसे झोपले हे मला माहीत नाही. कदाचित मी झोपेत चालत असेन म्हणून. तिचा अनिच्छुक आवाज माझ्या कानावर येतो. तिला खरंच हा विषय आणावा लागेल का? पण तिने असे काय म्हटले आहे की तिला झोपेत झोप येत असेल? ती खरोखर असा विचार करायला इतकी मूर्ख आहे का? मी टॉवेलवरून माझे ओले केस घासून तोंडातून येणारे हास्य थांबवतो. मी आरशातून तिच्याकडे पाहतो. ती बोटांनी हालचाल करत विचार करत आहे. तर मला माफ करा, ती थोड्या वेळाने म्हणते आणि तो क्षण असा येतो जेव्हा मी माझे हसू थांबवू शकत नाही. ती खरोखरच इतकी गोंडस आहे. मला विनाकारण काळजी वाटत होती की ती तिच्या परवानगीशिवाय तिला आणण्याबद्दल मांजरीसारखी माझ्याशी भांडेल, पण इथे ती विचार करत आहे की ही तिची चूक आहे. मी पुन्हा मागे न वळता तिच्याकडे पाहतो आणि ती तिच्या टाचांवर पाय ठेवून माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत असताना आणि तिचे पोनीटेल तिच्या डोक्याच्या हालचालीने इकडे तिकडे फिरत असताना माझ्या चेहऱ्यावर हास्य येतं.
ठीक आहे, मला काही हरकत नव्हती. मी निर्लज्ज चेहरा ठेवून उत्तर देतो आणि कपडे घालण्यासाठी वॉर्डरोबकडे जातो. मी खोलीत परत येताच ती काळजीत दिसत होती आणि तिच्या फोनकडे निराशेने पाहत होती. नेमकं काय झालं ते मला माहीत नाही, पण मला तिचं फोनवर बोलतानाचे मंद आवाज ऐकू येतात. काय झालं? तू हरवलेली दिसतेस, मी तिला विचारतो. तेव्हा ती माझ्याकडे पाहते. नाही, काही नाही, मी ठीक आहे, ती तोतरेपणाने करत म्हणते. मग खरोखर काहीतरी गडबड आहे. ठीक आहे, मग लवकर नाश्त्याला ये, मी माझ्या शर्टचे बटन लावत म्हणतो. मी असं का म्हटलं ते मला माहीत नाही, पण गेल्या काही दिवसात तिला जसा त्रास होत होता तसा मी तिला पुन्हा पाहू शकत नाही. मला भूक नाहीये, ती उत्तर देते. पुन्हा एकदा तिचा हट्टी स्वभाव समोर येतो. आता ये. मी तिचे मनगट धरतो आणि तिला पुढे ओढतो. अरे, तू मला दुखावतोयस, ती माझा मजबूत हात तिच्या मनगटावरून काढण्याचा प्रयत्न करत म्हणते. तू स्वतःला यापेक्षा जास्त दुखावत आहेस, असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा मला स्वतःलाच आश्चर्य वाटतं. ते फक्त अनावधानाने येतं. मला खरंच तिची काळजी वाटायला लागली आहे का? नाही, तसं नाहीये. आजच्या बैठकीबद्दल उत्तर देताना मी गाडी पोर्चवर थांबवली. ते अनपेक्षितपणे चांगले झाले आणि मला ते कंत्राट लवकरात लवकर मिळवायचे आहे. विल्यमसन हे अमेरिकेतील अब्जाधीश आहेत. त्यांना आमच्या कंपनीत गुंतवणूक करायची आहे. जर आम्हाला त्यांच्यासोबत करार मिळाला तर ते आमच्या कंपनीसाठी समाधानकारक आणि न्याय्य ठरेल. मी मुख्य कॉरिडॉरकडे चालत असताना कॉल डिस्कनेक्ट करतो तेव्हा ड्रायव्हरने मला थांबवले. मी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतो. साहेब, अंधार पडलाय, पण मॅडम परत आल्या नाहीत. त्या सकाळपासून बाहेर आहेत, तो मला म्हणाला. त्याचे डोळे जमिनीवर टेकून. कोण मॅडम? मी गोंधळून विचार करतो. मग माझ्या मनात एक विचार येतो की तो काजलबद्दल बोलत आहे. मी त्याला सांगितले आहे की तिला गाडी चालवू देऊ नको, कारण तिची प्रकृती अजूनही चांगली नाही. एकटी गाडी चालवणे तिच्यासाठी धोकादायक ठरेल. तू तिच्यासाठी गाडी का नाही चालवलीस? मी रागाने विचारतो. सर, त्या म्हणाल्या त्यांना स्वतः गाडी चालवायची आहे आणि तिने मला सांगितलं की तिने तुम्हाला विचारले आहे आणि तुम्हाला त्यात काही अडचण नाही. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहतो. ही मुलगी खरोखर वेडी आहे. जेव्हा तिने मला सांगितलं की तिला कुठेतरी जायचं आहे. ठीक आहे, ते मी सांभाळतो, मी ड्रायव्हरला सांगतो आणि निघून जातो. सूर्य मावळण्याच्या बेतात आहे. मला आश्चर्य वाटते की ती कुठे आहे. मी तिचा नंबर डायल करतो, पण ती उचलत नाही. ती नेहमीच इतकी अनाडी का असते? मी आजूबाजूला पाहतो की ती आधीच आली असेल, पण कोणीच नाही. खोलीत गेल्यानंतर मी तिला पुन्हा फोन करतो, पण तोच संगणकाचा आवाज मला त्रास देतो. पण मला तिची काळजी का वाटते? ती कुठेही आणि केव्हाही जाऊ शकते. मी फोन बेडवर जोरात फेकतो आणि बूट घालून त्यावर झोपतो. मी आधीच खूप थकलो आहे. तिच्याबद्दल विचार करून मी स्वतःला अधिक चिंताग्रस्त का करत आहे?
मी माझे डोळे माझ्या कोपराने झाकतो आणि डोळे बंद करतो, पण झोप माझ्या डोळ्यांपासून दूर आहे. चिडून मी उठून बसतो आणि काही काळापूर्वी टाकलेला फोन पुन्हा घेतो. मला माहीत नाही की मला तिच्या सुरक्षिततेची काळजी का आहे. मी तिला पुन्हा फोन करतो, पण यावेळी बेल नाही तर तिचा फोन बंद आहे. जेव्हा तुला फोन वापरायचा नसेल तेव्हा तो ठेवण्याची काय गरज आहे? पण कदाचित ती अडचणीत असेल. मी निराशेने माझ्या केसांमधून बोटे फिरवतो. मी तिला शोधायला जावे. मी गाडीच्या चाव्या धरतो आणि खाली धावतो. मुख्य हॉलमध्ये पोहोचताच काजल येताना पाहून मी शांततेचा श्वास घेतो. तिचा चेहरा थकलेला दिसत होता. न कळत मी तिच्याकडे धावतो आणि तिचा हात घट्ट पकडतो. तू कुठे गेली होतीस? मी तिचा हात हलवत रागाने विचारतो. मला काही महत्त्वाचे काम होते, ती थोडा वेळ विचार करून उत्तर देते. तू मला कळवू शकत नाहीस का की तू जात आहेस? तुला माझे फोन उचलण्याची गरजही वाटली नाही. तुला माहीत आहे मी तुझ्यासाठी किती काळजीत होतो. मी ओरडतो आणि ती यावर घाबरते. लवकर मला कळते की मी काय बोललो आहे. ती माझ्याकडे स्तब्धपणे पाहते आणि त्याच क्षणी मला कळतं की माझे हात अजूनही तिच्या हातांवर आहेत. मी पटकन तिच्यावरून माझे हात काढून घेतो. हे काय होत आहे मला? मी तिच्याबद्दल का काळजी करत होतो आणि ती परत आल्याने मला का आराम वाटत आहे? तिने मला याबद्दल सांगितले नाही याचा मला राग का? मी निराशेने स्वतःला हात लावतो. हे चुकीचं आहे. मी वाटेत माझा फोन हरवला आहे म्हणून मी तुझे कॉल उचलू शकले नाही, याबद्दल माफ कर. ती हळू आवाजात उत्तर देते आणि मी तिच्याकडे पाहतो. तिचे चॉकलेट तपकिरी डोळे, ज्यात अविश्वास आणि आश्चर्याची झलक आहे, ते चमकत आहेत. तिचे काळे काळे केस नेहमीप्रमाणे उंच पोनीटेलमध्ये गुंडाळलेले आहेत आणि त्यातून तिची बारीक आणि गुळगुळीत मान दिसत येते. ती अनिश्चिततेने तिच्या ओठांवर पर्स घेऊन माझ्याकडे पाहत आहे. ती अनिश्चितपणे तिच्या ओठांवर स्मर्क घेऊन माझ्याकडे पाहत आहे. ठीक आहे, तुला मला काही उत्तर द्यायची गरज नाही. तुला जे काही करायचं आहे ते तू करू शकतेस. मला त्याची काहीही पर्वा नाही. मी कडक स्वरात उत्तर दिलं आणि निघून गेलो. काही काळापूर्वी मी काय विचार करत होतो? काजलचा दृष्टिकोन. मी हळूच लाकडी तपकिरी दरवाजा ठोठावते. काचेच्या खिडकीच्या खोबणीतून डेंडेलियन सूर्यप्रकाश डोकावत आहे. तो माझ्या चेहऱ्यावर पडत आहे, ज्यामुळे मला माझा चेहरा वळवण्यास त्रास होतो. आतून उत्तर न मिळाल्याने मी उसासा टाकते. यावेळी मी अधिक जोरात ठोठावते. मी त्याला हे कसे सांगू? तो माझ्यावर रागवेल हे मला निश्चित माहीत आहे. आज सुट्टी आहे आणि मी जे पाहिलं आहे त्यावरून तो नेहमीच घरातील खाजगी ऑफिस रूममध्ये जातो आणि त्या दरम्यान कोणीही त्याला त्रास देऊ नये हे त्याला आवडत नाही. मी दार थोडेसे ढकलते. तेवढ्यात एक हळूवार आवाज माझ्या कानावर येतो. तो माझ्याकडे वर पाहत नाही, तर लॅपटॉपच्या कीबोर्डवर त्याची बोटे एकाकी हलत राहतात. मी इथे कधीच आलो नव्हते. त्याच्यासमोर टेबलावर अनेक पांढरे कागद पसरलेले आहेत. टायपिंगमुळे त्याच्या हातातील नसा बाहेर येत आहेत.
तू इथे का आली? तो विचारतो. त्याचे डोळे अजूनही लॅपटॉपवर आहेत. मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मी थोड्या वेळाने उत्तर देते. काय आहे ते? लवकर बोल आणि निघून जा. मी व्यस्त आहे. तो सरळ कडक उत्तर देतो. तो हळूवार बोलूही शकत नाही. खरं तर मी काल तुझ्या गाडीच्या चाव्या हरवल्या आणि अजूनही. तू काय केलंस? तो अजूनही माझ्याकडे न पाहता विचारतो. मी म्हणत होते की त्या गाडीच्या चाव्या चोरीला गेल्या आहेत आणि त्याची डुप्लिकेट चावी मिळवण्यासाठी तू काही करू शकतो का? मी एका दमात सगळं बोलून टाकलं. मी ते करेन. तू आता जाऊ शकतेस, तो थोड्या वेळाने म्हणतो. तरीही त्याच्या आवाजात भीती नाही. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. मला वाटलं होतं की तो त्यासाठी गोंधळ घालेल. तुला खात्री आहे का? मी विचार न करताच बोलले. शेवटी तो गोंधळलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहतो. काय? तो कपाळ वर करून विचारतो. म्हणजे तुला राग तर नाही आला ना? नाही नाही, काही नाही. फक्त तुझं काम कर. मी जाते. मी घाईघाईने खोलीतून बाहेर पडले आणि एक जोरात दार बंद केलं. मी काय करत होते? शब्द माझ्या जिभेवरून निसटत होते आणि मला कळत नव्हतं. काही काळापूर्वी मी मूर्खासारखी दिसले असते. सर्व चॅनल्स पाहिल्यानंतर मी टीव्ही बंद केली, कारण मला काही मनोरंजक दिसले नाही. मी चिप्सचा रिकामा बाउल टेबलावर ठेवला आणि सोफ्यावर मागे झुकले आणि डोळे बंद करते. मला माझा फोन आठवतो. फोनचा विचार करताना मला आठवते की माझ्यावर अजूनही त्या एअरहेडचे ऋण आहे. जणू काही त्याने तो माझ्यावर लादला आहे. मला तो त्याला परत द्यायला हवा आणि यासाठी मला त्याच्या घरी जावे लागेल. हा विचार करून मी कणते. जर त्याने यावेळी तो घेतला नाही तर मी त्याला मारून टाकेन. शिवाय मला बाबांच्या बाबतीत आणखी खोलवर जायचं आहे. मला वाटतं की काहीतरी आहे जे मला माहीत नाही आणि कदम हे एकमेव व्यक्ती आहे जे मला यामध्ये मदत करू शकतात. मी सोफ्यावरून उठले आणि दार उघडणार इतक्यात दार उघडले आणि विराज समोर आला. तो गोंधळून माझ्याकडे वर खाली पाहतो. तू कुठे चालली आहेस? तो विचारतो. मी आयलाला भेटणार आहे, मी निमित्त शोधून घाबरलेल्या स्मितहासासह उत्तर देते. तो प्रतिसादात मान हलवतो आणि पुढे चालतो. तो मला पुन्हा फोन करतो तेव्हा मी माझ्या ट्रॅकमध्ये थांबते. त्याच्याकडे वळून पाहते. तो त्याच्या खिशात काहीतरी शोधत आणि थोड्या वेळाने तो हातात फोन घेऊन बाहेर येतो. हे तुझ्यासाठी आहे, तो फोन माझ्याकडे पुढे करत म्हणतो. नाही, मला त्याची गरज नाही, मी घाबरून उत्तर दिले आणि नकळत काही पावले मागे सरकले. तो उसासा टाकतो आणि माझा हात धरतो आणि फोन माझ्या तळहातावर ठेवतो. हे घे आणि आता काही प्रश्न विचारू नको, तो म्हणतो. त्याचा हात अजूनही माझ्या हातावर असताना तो हसतो आणि मला त्याचे आभार मानण्याची संधी न देता निघून जातो. मी स्तब्ध होऊन त्या नवीन ब्रँडेड फोनकडे पाहते आणि नंतर माझ्या हाताकडे, ज्यामध्ये अजूनही त्याच्या हाताची उबदारता आहे. नकळत माझ्या ओठांवर एक हास्य येतं. अचानक मी विचारांमधून बाहेर पडते. मी त्याच्या प्रेमात पडू शकत नाही. हे होऊ शकत नाही. मी त्याच्यासारखं मूर्ख माणसावर कधीच प्रेम करू शकत नाही. मी फोन टेबलावर फेकणार होते तेव्हा तो पुन्हा आला आणि मी माझा हात तिथेच थांबवला.
मी त्याच्याकडे मागे वळून न पाहता धावत निघून जाताना माझ्या हातातला फोन दाबला आणि मी थोड्याच वेळात कदम यांच्या घरी पोहोचले. मला माफ करा काका, मी तुमच्याशी तसं बोलायला नको होतं. कारण हे कळल्यानंतर मला खूप धक्का बसला होता. मी माझ्या बोटांशी खेळत माफी मागत. ठीक आहे मुली, मी हे समजू शकतो. खरं सांगायचं तर मीही असंच केलं असतं. कदाचित मला असं काही सहन करावं लागलं असतं तर ते आणखी वाईट झालं असतं. तर त्यात तुझ्या प्रतिक्रिया विचित्र नाहीये, ती योग्य आहे. श्री रवी कदम आश्वासक हास्यासह उत्तर देतात. मला या प्रकरणात अधिक खोलवर जायचे आहे. मला खात्री आहे की ते ते करू शकत नाही किंवा जर त्याने हे केलं असेल तर त्याला नक्कीच असे करण्याचे कारण होते. मी पुढे म्हणाले, काका, तुम्ही मला याबाबतीत मदत करू शकाल का? ते निराशेने चेहऱ्यावर हात फिरवत उसासा टाकतात. माफ करा काजल, मी खरोखर काही करू शकत नाही. त्याच्या मृत्यूपत्राचा अंमलबजावणी करणारा कोण होता हे मी तुला सांगू शकत नाही. पण एक मार्ग आहे. ते थांबवतात. काय आहे? मी डोळ्यात आशेचा किरण घेऊन विचारतो. तू स्वतः संबंधित न्यायालयात जाऊन माहिती मागू शकते. मला वाटतं ते तुला न्याय देऊ शकतील. पण सर्वात मोठी समस्या म्हणजे तू मृताची खरी मुलगी नाही आहे. पण प्रयत्न करण्यात काही वाईट नाहीये. बरोबर. मी मान हलवत त्याने जे काही सांगितलं आहे ते स्वीकारते. याबद्दल जाणून घेण्यासाठी मी काहीही करेन. मला खात्री आहे की माझ्या वडिलांनी मला फसवले नाही. यामागे काहीतरी कारण असेल जे मला कळेलच. त्यासाठी काहीही किंमत मोजावी लागेल. मी श्री कदम यांचे आभार मानते आणि त्यांच्या खोलीतून बाहेर पडते. मला माहीत होते की आपण पुन्हा भेटू. एक परिचित आवाज माझ्या कानावर पडतो. मी मागे वळून पाहिले तर तो तोच मूर्ख मुलगा पुन्हा माझ्याकडे हसत होता. त्याला पूर्णपणे विसरले. कशी आहेस? तो माझ्याकडे चालत विचारतो. मी माझ्या बॅगेतून पैसे काढताना डोळे मिचकावले. तुला माहितीये काय, मला पुन्हा भेटण्याची तीव्र इच्छा होती आणि तू इथे आहेस. मी पैसे त्याच्या हातावर ठेवले. तुझ्या मदतीबद्दल खूप खूप धन्यवाद. तुझे नाव काहीही असो आणि मला आशा आहे की आपण पुन्हा भेटणार नाही. मला विश्वास बसत नाही की मी त्याचे नाव विसरले आहे. तू माझं नावही विसरलीस? काजल, हे खूप चुकीचं आहे. तो छातीवर हात ठेवून दुखावण्याचं नाटक करत म्हणतो. तू इतका मूर्ख का आहे? मी डोळे फिरवून निघून जाते. बाय the way, माझं नाव विनय आहे आणि मला खात्री आहे की आपण पुन्हा भेटू. तो ओरडतो आणि मला हसायला लावतो. मूर्ख, मी बडबडते आणि गाडी दिसल्यानंतर त्याकडे धाव घेते. गाडी थांबताच मी लगेच वर पाहिले आणि मला धक्का बसला आणि मी पुढे वाकले. मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ड्रायव्हरकडे नकळत पाहते, पण सर्व व्यर्थ. काय होतंय? गाडीला जास्त धक्का बसू लागल्यावर मी विचारलं. मला वाटतं काहीतरी अडचण आहे. मी जाऊन तपासतो. तो उत्तर देतो आणि गाडीतून उतरतो.
तो बोनेट उघडतो आणि त्याकडे पाहू लागतो. थोड्या वेळाने तो माझ्या बाजूला परत येतो. मला माफ करा, इंजिन गरम झाले आहे. ते परत येण्यासाठी थोडा वेळ लागेल. मी ते लवकरात लवकर दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेन, तो माफी मागून स्पष्ट करतो. ठीक आहे, मी वाट पाहते, मी म्हणते. तो गाडीच्या पुढच्या बाजूला बसल्यानंतर मी माझ्या बोटांनी खेळत सीटच्या मागच्या बाजूला झुकते. त्याच क्षणी मला माझ्या मांडीवर असलेला फोन दिसतो. मी तो वर उचलला आणि ऑन केला. मला आश्चर्य वाटते की त्याने माझे जुने सिम कार्ड देखील मिळवले आहे. मी ते ठेवावे की नाही? अलीकडे माझ्याशी इतके चांगले वागण्यामागे त्याचे काही कारण असेल तर? त्याच्यासारख्या एखाद्याच्या प्रेमात पडण्याची मी कल्पनाही करू शकत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्याच्यावर आधीच प्रेम झालं आहे. मी ते करू शकत नाही. खूप उशीर होण्यापूर्वी मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आता मी दुसऱ्याला माझा फायदा घेऊ देऊ शकत नाही. मी हा फोन त्याला परत देईन. मी माझ्या विचारात असते तेव्हा कोणीतरी गाडीच्या काचेच्या खिडकीवर ठोठावतं. मी गाडीच्या फटीतून डोकावते आणि त्या व्यक्तीच्या नजरेने माझे डोळे आनंदाने चमकतात. तुझ्या गाडीला काय झालं आहे? कपाळावरचा घाम पुसत आयला मला विचारते. ती बंद पडली आहे, मी खांदे उडवत उत्तर देते. ती निराशेने थबकते आणि बाहेर उष्णतेमुळे तिचे केस एका बाजूला ओढते. आणि तोच क्षण मला लक्षात आले की तिचे केस आता जांभळ्या रंगाने रंगवले आहेत. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहते. हे खूप जास्त झाले आहे आयला. या केसांमध्ये ती किती सुंदर दिसत आहे. मी तुला सोडते, लवकर बाहेर ये, ती म्हणते. ती चांगली कल्पना आहे. गाडी पुन्हा सुरू होण्याची वाट पाहण्यापेक्षा तरी बरं. मी गाडीतून उतरले आणि आता मला कळतंय की आयला घामाने का डबडबली आहे. ये ये, मलाही तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे, ती पटकन म्हणते आणि तिच्या गाडीकडे बोट दाखवते. मी ड्रायव्हरला सांगते की मी तिच्या गाडीत बसण्यापूर्वी तिच्यासोबत जात आहे. सर्वप्रथम मला सांग, तू तुझ्या केसांचं काय केलं आहेस? ती गाडी चालवायला सुरुवात केल्यानंतर मी विचारते. तिच्या डोळ्यात निराशेचे भाव घेऊन ती माझ्याकडे वळते. ते वाईट दिसत आहेत का? मी त्या मूर्ख ब्युटिशियनला जांभळ्या रेषा हायलाईट करायला सांगितल्या होत्या, पण त्याऐवजी तिने माझे संपूर्ण केस जांभळे रंगवले. ती स्टिअरिंगवर ठोसा मारत उत्तर देते. नाही, ते चांगले आहेत, पण तुला शोभत नाहीत, मी हसत हसत म्हणाले. ती निराशेने माझ्याकडे वळून पाहते. तिचे डोळे विस्फारले, कारण ती कधीही रडेल. मी त्यावर जोरात हसते आणि तिच्याकडून माझ्या डोक्यावर एक थाप घेते. मी मस्करी करत आहे, तू खूप सुंदर दिसत आहेस, मी हसून उत्तर दिलं. खोटं. मला माहीत आहे की मी सर्वात वाईट दिसत आहे. माझ्या सुंदर केसांना असे केल्याबद्दल मी त्या ब्युटिशियनला मारून टाकेन. तू नाहीस हे कोणालाही विचार. तू खूप सुंदर दिसत आहेस. मी तिच्याकडे डोळे मिचकावत चुकून त्यावर जोर दिला. ती माझ्याकडे एकटक पाहते आणि मी पुन्हा जोरात हसते. ती खूप गोंडस आहे. बाय the way, तुम्हाला कशाबद्दल बोलायचे आहे? मी गंभीर झाल्यावर विचारलं. तुझी प्रवेश फी. अर्ज भरण्याची शेवटची तारीख आज आहे आणि आपल्याकडे फक्त 20 मिनिट आहे, ती शांतपणे उत्तर देते. पण मी हे पैसे कुठून आणणार? माझ्याकडे आता काहीच नाहीये. आयला, मला आता अभ्यास करायचा नाहीये म्हणून.
काय? तुझ्या नवऱ्याने काही सांगितलं आहे का? मी त्याच्याशी बोलेन. तो हे असे कसे करू शकतो? ती तिचा फोन बाहेर काढताना मला थांबवते. मूर्ख मुलगी. मी स्वतःला हात लावते. नाही, तो काहीच बोलला नाही. त्याला फोन करू नकोस. मी तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला. मलाच आता हे नको आहे. तुला वाटतंय का मी तुझ्यावर विश्वास ठेवेन? मी काहीही ऐकत नाहीये. आपण आता तुझ्या विद्यापीठात जात आहे. ती म्हणते. माझ्याकडे सध्या पैसे नाहीयेत आयला. आपण कसे करणार? माझ्याकडे आहे. ती चेहऱ्यावर हसू आणत म्हणते. अरे ही मुलगी, आता तोंड बंद कर, नाहीतर मी त्याला खरोखर विचारेन. मला खात्री आहे की त्याने तुला ते सांगितलं असेल. मी तिला उत्तर देत नाही, उलट निराशाने डोके धरते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.